जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, अग्रिम पीक विमा असेल तसंच अतिवृष्टी नुकसान भरपाईचं जे अनुदान असेल त्यासाठी सरकारकडून सर्वात मोठी बातमी आलेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना हे अतिवृष्टी अनुदान व अग्रिम पीक विमा हा मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारकडून आता शासनाची सर्वात मोठी बातमी आहे की अतिवृष्टी अनुदान व अग्रिम पीक विमा हा येत्या मंगळवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर बघू शकता, अतिवृष्टी अनुदान व अग्रिम पीक विमा दोन डिसेंबर पासून मिळणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. सप्टेंबर मध्ये झालेल्या अतिवृष्टीचे अनुदान व पीक विम्याची अग्रिम रक्कम पुढील आठवड्यात म्हणजेच दोन डिसेंबर पासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली आहे. निवडणुकीपूर्वीच अनुदानाचा निधी जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाला होता. आता आचारसंहिता संपल्याने दोन तारखेपासून रक्कम जमा जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. तालुक्यात सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन खरीपातील सोयाबीनचे मोठे नुकसान झाले होते. राज्य सरकारने शेतकऱ्यांना दोन हेक्टर मर्यादेपर्यंत हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये अतिवृष्टी अनुदान मंजूर केले होते. त्यासाठीचा निधी जिल्हा प्रशासनाकडे निवडणुकीपूर्वीच प्राप्त झाला होता. जिल्हा व तहसील महसूल प्रशासनाच्या वतीने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नावाच्या विशिष्ट क्रमांक व्ही के नंबरच्या याद्या ज्या ज्या सज्यांच्या तलाट्यांनी विधानसभा निवडणुकी आचारसंहिता लागण्यापूर्वीच प्रसिद्ध केल्या होत्या, त्यावरून संबंधित शेतकऱ्यांनी माही सेवा केंद्र अथवा अधिकृत सी एस सी केंद्रावर जाऊन अंगठा लावत ई केवायसी केली होती. परंतु यातच विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊन आचारसंहिता लागल्यामुळे अतिवृष्टीचे अनुदान खात्यात वर्ग करण्याचे काम रखडले होते. निवडणुकीची आचारसंहिता पंचवीस नोव्हेंबर रोजी संपुष्टात आली तरीही अद्यापही केवायसी केले न केलेल्या शेतकऱ्यांनी बँक खात्यात अनुदान जमा न झाल्याने शेतकऱ्यांनी विचारणा करीत होते. या संदर्भात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पुढील आठवड्यात म्हणजे दोन डिसेंबर पासून अतिवृष्टी अनुदान व पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा भरपाई जमा होण्यास सुरुवात होईल असे म्हटले आहे. त्यामुळे रक्कम खात्यावर जमा होण्याची प्रक्रिया आता सुरू होणार आहे. तर दोन डिसेंबर पासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टी अनुदान असेल व अग्रिम पीक विमा असेल हा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांची व्ही के I D ची यादी आलेली असेल, विशिष्ट क्रमांक मिळाला असेल, त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळील सी एस सी केंद्रावर जाऊन किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन आपला अंगठा लावून ई केवायसी पूर्ण करावी. त्यांच्या खात्यावरती ही अनुदानाची रक्कम लवकरात लवकर जमा करण्यात येणार अशी माहिती परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिलेले. हे होतं मित्रांनो छोटंसं पण महत्वपूर्ण अपडेट. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, त्याबद्दलही अपडेट घेण्याचे आपण पुरेपूर प्रयत्न करू. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.